इतकं लाज वाटण्यासारखं काम झालेलं आहे, खरं सांगतो. कारण या ठिकाणचे जे पुजारी लोक आहेत, आता जे खरंच मनापासून चांगले आहेत त्यांचं मी त्यांच्याबद्दल बोलत नाही, परंतु या ठिकाणची जे पुजारी आहेत ते प्रत्येक पुजारी जवळपास तुम्ही जरी मंदिरावरल्या मूर्तीच्या पायावरती हात ठेवून दर्शन जरी घ्यायचं म्हटलं तरी तुम्हाला ते 10 रुपये मागतात, 50 रुपये मागतात, 1 रुपया टाका, 10 रुपये टाका. अरे काय धंदा आहे की हे मंदिर. मला सांगा की कुठलाच संत असा नव्हता, कुठलाच देव असा नव्हता की तुम्हाला पैसे टाकल्यानंतरच तो दर्शन द्यायला लागेल. परंतु या ठिकाणी मला इतकं घाण बघायला भेटलं की खरं कोण या मंदिराचं ट्रस्ट जो कोणी असेल, माझी त्यांना खरंच कळकळीची विनंती आहे की या ठिकाणी जे असणारे मॅनेजमेंट जे आहे ते मॅनेजमेंट त्यांनी त्वरित चेंज करावं. या ठिकाणी येणारा प्रत्येक जो भक्त आहे तो मनापासून इच्छा घेऊन येतो, पण या ठिकाणी जर त्याला हात ठेवण्यासाठी